आपल्या चोपड्या तालुक्यामध्ये मक्याची लागवड बऱ्यापैकी होती. उत्पादन पण पाहिजे तसं आलेलं नाही आहे आणि जे आलेले उत्पादन आहे शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे जे शासकीय खरेदी केंद्र आहे ते चालू झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आलेला आहे तो माल श व्यापाऱ्यांकडे मार्केटला जाऊन विकावा लागतो आहे आणि मार्केटमध्ये जी शासनाची हमीभाव आहे त्याच्यामध्ये आणि हे आपल्या मार्केटच्या बाजारभावामध्ये फार मोठी तफावत आहे. याच्यामध्ये जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे आणि व्यापाऱ्यांचाच फायदा होतो आहे. तर याच्यामध्ये फक्त शेतकरी हा भरवला जातो आहे. त्या मक्याप्रमाणे ज्यांनी सोयाबीन असेल, ज्वारी असेल त्याची खरेदी केंद्र चालू केलेली नाही आहेत. याच्यामध्ये त्यांनी अजून कापसाची खरेदी चालू केलेली, पण त्याच्यात एक अट दिलेली आहे त्यांनी. आता कुठं पाच क्विंटलवरून तेवीस क्विंटल हेक्टरी म्हणतायत ते, पण याच्यामध्ये पण तुमचा कापूस जर दहाचं मावचर असेल, अकराचं असेल तरच माल घेतला जातो आहे, याचा पुढचा माल घेतला जात नाही. आणि पाऊस हा यावर्षी दरवर्षापेक्षा ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पावसाचं प्रमाण चालू राहिलं कमी अधिक प्रमाणात. आलेला कापूस हा सर्व ओलाच आहे. याच्या मावचर पंधरा सोळाच्या पुढे तो व्यापाऱ्यांना द्यावा लागतो आहे. कापूस शासन खरेदी करत नाही तो.
याच्यामुळे शास म्हणजे सर्व शेतकऱ्यांचंच नुकसान आहे, व्यापाऱ्यांचाच फायदा होतो आहे.
म्हणजे जर हे जे खरेदी शासकीय खरेदी केंद्र लवकर सुरू केलं असतं तर.
शासकीय खरेदी केंद्र जर लवकर सुरू केले असती तर याच्यामध्ये कुठं न कुठं काही ना काही थोडाफार शेतकऱ्यांना लाभ झाला असता, जेणेकरून आज मका जो बारा पंधराशे रुपये विकला जातो आहे तर याच्यामध्ये जी तफावत होते ही तफावत कमी होऊन काही शेतकऱ्यांना थोडाफार तरी लाभ मिळाला असता.
त्या शासकीय केंद्र सुरू झालेलं नाही. सुरू झालं असतं तर काहीतरी शेतकऱ्यांचा फायदा झाला असता. आणि सोयाबीन हे पीक म्हणजे कमीत कमी सहा हजार तरी भाव पाहिजे सोयाबीनला, तर परवडतं. यावर्षी तर उत्पादनही कमी आलं, अवकाळी पावसामुळे नुकसानही झालं आणि परत भावसुद्धा नाही आहेत. साडेतीन चार हजार रुपये भाव आहेत सोयाबीनला. शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती. आणि मोदी सरकार जे ते मोदी सरकार पूर्ण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. शेतकऱ्यांना तर काँग्रेसच बरी होती म्हणायची वेळ आलेली आहे आता. शेतकऱ्यांच्या कोणत्याच मालाला भाव नाही आहे. मक्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कुठल्याच माल. केळीला सुद्धा दोनशे रुपये क्विंटल केळी कापवावी लागली शेतकऱ्यांना. कुठलंच धोरण नाही आहे. आणि मार्केट कमिटीचंही काही लक्ष नाही आहे व्यापाऱ्यांवर, केळीच्या व्यापाऱ्यांवर कंट्रोल नाही आहे त्यांच्यावर.
आपला चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक जवळ शुक्रवारी दीडशे क्विंटलपर्यंत होती. तीन हजार तर चौवेचाळीसशे एक उच्यामध्ये गेलेले. तसेच ज्वारी तेवीसशे बावन्नपासून तेवीसशे ब्याऐंशीपर्यंत उंचमध्ये विकले गेलेले. तर मका आज जवळजवळ अकराशे तर बाराशे क्विंटल आलेला आहे. सोळाशे चारपासून अठराशे एकपर्यंत जास्तीत जास्त भावाने विकला गेलेला आहे.
बहुतेक शेतकऱ्यांचा माल जो आहे तो विकला गेलेला आहे का अजून आवक वाढण्याची शक्यता आहे?
नाही, अजून आवक वाढण्याची शक्यता आहे. अजून बऱ्याच शेतकऱ्यांकडे मका शिल्लक असून तरी आता पुढच्या हप्त्यापासून मका म्हणजे उत्पादन <coughs> मोठ्या प्रमाणात असून आवक वाढण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे, हो.